नमस्कार, मी Vaishali, Vaishali MadhurBhoj Recipe तुमचं मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला छोट्या बटाट्याची रस्सा भाजी कशी बनवायची ते सांगणार आहे. तर चला मग छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात आधी इथे मी हे छोट्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर हे बटाटे अर्धा पाव असे घेतलेले आहेत. तर अर्धा पाव बटाट्यामध्ये मला फक्त असे 9 बटाटे मिळालेले आहेत आणि याला मी असं शिजून घेतलेले आहेत. शिजल्यानंतर मी याच्यावरची साल वगैरे काढून घेतलेली आहे आणि आता हे बटाटे पूर्ण असे थंड झालेले आहेत. आता या बटाट्याला आपण असे होल पाडून घ्यायचे आहेत, म्हणजे काट्याच्या चमच्याने आपल्याला असे छिद्र पाडून घ्यायचे आहेत. असे छिद्र पाडले ना तर जेव्हा हे मसाल्यामध्ये आपण हे बटाटे टाकतो त्याची एक चव खूप जबरदस्त अशी लागते. तर सगळ्याच बटाट्याला आपण असे होल पाडून घेऊयात. जर तुम्हाला छोट्या आकाराचे बटाटे जर मिळाले नसतील तर तुम्ही असे मोठ्या आकाराचे बटाटे सुद्धा घेऊ शकता आणि त्याचे असे काप करून घेऊ शकता. पण ही मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला ही भाजी करून दाखवणार आहे. तर खूप छान अशी ही भाजी लागते. तर बटाटे चांगले असे शिजवून घ्यायचे आहेत. शिजल्यानंतर हे बटाटे गरम पाण्यातच ठेवायचे. पूर्ण असे थंड झाल्यानंतरच यावरची साल वगैरे काढून घ्यायची आहे. नंतर असे त्याचे असे होल पाडून घ्यायचे. जर गरम गरम असतानाच तुम्ही बटाट्याला जर असे होल पाडत असाल ना तर हाताला असं पोळू शकतं. त्यामुळे पूर्ण असे बटाटे थंड झाल्यानंतरच आपल्याला असे होल तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी या सगळ्या बटाट्याला असं छिद्र पाडून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण बाजूला ठेवूयात आणि याचं एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. तर इथे मी हे सर्व साहित्य तव्यावर खरपूस रंगावर चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता आपण कोणकोणतं साहित्य भाजलेलं आहे ते पाहूयात. तर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांद्याला मी असं उभ्या आकारामध्ये कापून घेतलेला आहे आणि हे भाजत असताना यामध्ये मी थोडंसं तेल टाकून हे खरपूस रंगावर छान असं भाजून घेतलेलं आहे. तर सुरुवातीलाच आपल्याला आधी कांदा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तव्याला छान असं ते तेल पसरलं जातं. तेल पसरल्यानंतर जे आपण सर्व साहित्य जे भाजतो त्याला आपण तेल टाकायची गरज नाही. आणि त्याचबरोबर इथे मी हे 2 चमचा खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. जर तुम्हाला खिसलेलं खोबरं घ्यायचं नसेल तर तुम्ही इथे खोबऱ्याचे असे मोठे काप देखील घेऊ शकता. त्याचबरोबर इथे मी एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या. आलं आणि लसूण मी भाजून घेतलेलं नाही, मी हे कच्चंच घेतलेलं आहे. आणि इथे मी हे अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, 3 ते 4 काळी मिरी, 3 ते 4 लवंग घेतलेली आहे आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. तर हे खडे मसाले जे आहे ते सुद्धा मी तव्यावर भाजून घेतलेला आहे. आपण हे खडे मसाले टाकतो ना त्याची एक चव खूप जबरदस्त आपल्या भाजीला येते. आणि हे सगळं भाजून घेतल्यानंतर याला पूर्ण थंड करूनच आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर हे मी सगळं थंड करून घेतलेलं आहे. आता लगेच आपण याला मिक्सरला वाटून घेऊयात. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आपण हे सर्व साहित्य यामध्ये टाकून घेऊया.
म्हणजे मसाले छान आपण असे थंड करून घेतल्यानंतर हे छान असे मिक्सरला बारीक दळले जातात. जर तुम्ही हे मसाले गरम असतानाच तुम्ही हे वाटून घेतलं की ते असं वाटलं जात नाही आणि भाजीला चव देखील चांगली येत नाही. आता यामध्ये थोडंसं पाणी देखील आपण टाकून हे मस्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी हा मसाला छान असा बारीक वाटून घेतलेला आहे. जेवढा तुम्ही छान बारीक वाटून घेसाल तेवढी भाजीला खूप छान अशी चव येते. आता आपण लगेच भाजीला फोडणी देऊयात. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये मी 1.5 पळी तेल घातलेलं आहे. आता जो आपण हे मसाला तयार करून घेतलेला आहे तो लगेच यामध्ये घालूयात. तेल देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता मसाला घातल्यानंतर हे व्यवस्थित यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर या मसाला आपल्याला चांगलं या तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे या मसाल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घेऊ आपण. तर इथे गॅस आपल्याला लो फ्लेमच ठेवायचा आहे. आता यामध्येच मी थोडासा कढीपत्ता देखील घालते. तर बघू शकता मस्त आपला मसाला देखील छान परतून झालेला आहे. मस्त त्याला तेल देखील सुटलेलं आहे. तर बटाट्याच्या भाजीला कढीपत्ता असेल तर खूप जबरदस्त अशी ही भाजी लागते. तर कढीपत्ता असेल तर आवर्जून घाला. आणि मसाला देखील आपला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालूयात. आता यामध्ये मी थोडीशी हळद घालते, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा लाल तिखट. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालायचं आहे. हे मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही जेवढ्या तेलामध्ये हे मसाले मिक्स करून घेसाल तेवढी भाजीला छान चव येते. तर 1 ते 2 मिनिटांनंतर पाहू शकता आपल्या मसाल्याला छान असा रंग आलेला आहे आणि तेल देखील छान सुटलेलं आहे. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचं टमाटर घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेऊया आणि यालाही व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. तर हे टमाटर आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तीच तीच आपल्याला batatyachi bhaji जर खाऊन कंटाळा येतो, पण थोडंसं वेगळं काहीतरी चवीचं खाल्लं की अजून भाजीही खायला चवदार लागते. तर त्यामुळे इथे मी तुम्हाला थोड्याशा वेगळ्या वाटणची ही भाजी करून दाखवत आहे. आता टमाटर देखील आपलं छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण हे बटाटे टाकून घ्यायचे आहेत. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण या बटाट्याला असे छिद्र पाडून घेतलेत तर या मसाल्यामध्ये हे बटाटे छान असं मिक्स होतात आणि बटाटे खायलाही खूप चवदार लागतात असे. आता हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे.
आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर अजून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला थंड करून घालायचं नाही, तर यामध्ये आपल्याला हे गरम करून यामध्ये पाणी घालायचं आहे. तर एकीकडे मी हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये टाकून घेऊया. ग्रेव्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. तर बघू शकता मस्त भाजीला रंग आलाय आणि भाजी देखील छान मस्त अशी चमचमीत झालेली आहे. तर तुम्हाला सुरुवातीला पाणी किती कमी जास्त घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. तर यामध्ये मी साधारण अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर आता इथं गॅस हाय फ्लेमच ठेवायचा आहे आणि यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. तर या ठिकाणी बघा आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता इथे गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे आणि यावर एक झाकण लावून आपल्याला ही भाजी 3 ते 4 मिनिटे चांगली शिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर पाहू शकता, वाव, मस्त भाजीला रंग आलाय आणि भाजीही खूप जबरदस्त आपली तयार झालेली आहे. आता इथे गॅस बंद करून घेऊया. तर तयार आहे आपली मस्त चमचमीत अशी ही batatyachi bhaji, खूप जबरदस्त अशी तयार झालेली आहे. आता ही भाजी मी तुम्हाला एका सर्व्हिसिंग बाउलमध्ये काढून दाखवते. तर इथे मी एक सर्व्हिसिंग बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपण ही भाजी टाकून घेऊया. बघा खूपच जबरदस्त आपली ही भाजी झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये झटकीपट अशी ही भाजी बनवून तयार होती. तर एक वेळेस या पद्धतीने ही भाजी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, पुरीसोबत किंवा नान असेल त्याच्यासोबत देखील खूप छान लागते किंवा याचा रस्सा असेल ते भाताबरोबर देखील खायला खूप जबरदस्त लागतो. तेच तेच भाजी खाऊन कंटाळा येतो, पण अशा वेगळ्या पद्धतीने ही भाजी खाल्ली की अजूनच छान अशी ही भाजी लागते. तर ही गरमागरम आपल्या छोट्या बटाट्याची ही भाजी बनवून तयार आहे. तर एक वेळेस ही भाजी घरी नक्की ट्राय करा. लहानापासून ते मोठेपर्यंत सगळे मस्त अशी आवडीने खातील.
तर कशी वाटली तुम्हाला ही बटाट्याची रस्सा भाजी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही बटाट्याची भाजी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटू अशा एक छान रेसिपी बरोबर. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.